शेअर मार्केट म्हटलं की इथे दोन प्रकारची लोक आहेत, ज्यांना प्रॉफिट होतो मार्केटमध्ये ते एक मार्केटमध्ये ऍज अ बिझनेस म्हणून मार्केटमध्ये ट्रेडिंग करतात आणि ज्यांना मार्केटमध्ये लॉस होतो त्यांना एकतर लॉस का होतो आणि लॉस झाल्यानंतर त्यांची जी काही मत आहेत मार्केटबद्दल, म्हणजे मार्केट हा एक सट्टा आहे, मार्केट एक जुगार आहे, मार्केटमध्ये पैसे कमवणं खूप जास्त रिस्की वगैरे वगैरे. तर याच्यावरती मित्रांनो आपण या व्हिडिओमध्ये बोलणार आहोत. मी तुम्हाला अशी काही कारणं सांगणार आहे की ज्यांना मार्केटमध्ये लॉस होतो, ज्यांचा मार्केटकडे बघण्याचा दृष्टिकोन चेंज होतो लॉस झाल्यानंतर, त्यांची अशी मतं का होतात मार्केटबद्दल. इव्हन तुम्ही सुद्धा मार्केटमध्ये जर लॉस करताय तर या चुका तुम्ही सुद्धा नक्कीच करत असणार, म्हणून तुम्हाला इथे कंटिन्युअसली लॉस होतोय. तुम्ही या चुका जर टाळल्या तिथून पुढे तर नक्कीच तुम्ही सुद्धा मार्केटमध्ये जे 5% लोक प्रॉफिटेबल आहेत त्यांच्यामध्ये तुम्ही सुद्धा येऊ शकता. तर जास्त वेळ न घेता आपण मित्रांनो पाहूया की मार्केटमध्ये ज्यांना कंटिन्युअसली लॉस होतोय ते अशा कुठल्या चुका करतात आणि कुठल्या चुका तुम्हाला इथून पुढे टाळायच्या. चला तर मित्रांनो, जास्त तुमचा वेळ न घेता आपण समजून घेऊया की मार्केटमध्ये 95% अशा कुठल्या चुका जे लोक करतात ते मार्केटमध्ये लॉस आहेत हे समजून घेण्याचा प्रयत्न करूया. तो व्हिडिओला कुठेही स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तो मार्केटमध्ये ना 95% लोक लॉसेस करतात. त्याचं सगळ्यात मेन कारण काय माहिती, ते म्हणजे ते शेअर मार्केटला एक जुगार, एक सट्टा समजूनच ट्रेड करतात. शेअर मार्केट हा एक बिझनेस आहे, इथे एक बिझनेसमॅन प्रमाणे तुम्हाला मार्केटकडे बघायचं आहे आणि तशा प्रकारे तुमची जे ट्रेडिंगची स्टाईल असली पाहिजे. हेच मुळात तुम्ही समजून घेत नाहीत आणि म्हणून इकडे बऱ्याच वेळा तुम्हाला लॉस फेसेस करावा लागतो. तर इथून पुढे नेहमी लक्षात ठेवा, ट्रेडिंग करताना आधी तर तुम्ही हे समजा की तुम्ही एका बिझनेसला सुरुवात केली आणि बिझनेस म्हटलं की बिझनेसचा एक मुख्य नियम आहे, एक महत्वाचा नियम आहे, तो म्हणजे इथे लॉस आणि प्रॉफिट हा बिझनेसमध्ये होतच असतो. कितीही मोठा बिझनेसमॅन असला तरी त्याला त्याच्या बिझनेसमध्ये कधी लॉस होतो तर कधी प्रॉफिट होतो. तर तुम्ही सुद्धा आता एका बिझनेसला सुरुवात केली, त्याच्यामुळे तुम्हाला सुद्धा इकडे कधी लॉस होईल तर कधी प्रॉफिट होईल. या दोन्ही गोष्टी मित्रांनो तुमच्या बिझनेसचाच एक पार्ट आहे. त्याच्यामुळे जर तुम्हाला कधी लॉस झाला तरी सुद्धा तुम्हाला तो ऍक्सेप्ट करायचा आहे, प्रॉफिट झाला तरी सुद्धा तो तुम्हाला ऍक्सेप्ट करायचा आहे. दुसरी महत्वाची गोष्ट मित्रांनो, जर तुम्ही मार्केटमध्ये कंटिन्युअसली लॉस करताय त्याचं हे एक मुख्य कारण असू शकतं, ते म्हणजे मार्केटमध्ये इतर लोक खूप पैसे कमवत आहेत म्हणून मी सुद्धा तेवढेच कमवणार, अशा प्रकारचे एक लालच, अशा प्रकारचे ग्रीड आपल्यामध्ये ऑटोमॅटिकली तयार होते दुसऱ्यांचे प्रॉफिट्स बघून. तर तुमच्या एक लक्षात येत नाही, ज्याचे कुणाचे तुम्ही प्रॉफिटचे व्हिडिओ बघताय किंवा जो कोणी व्यक्ती मार्केटमध्ये प्रॉफिट करतोय तर त्यांनी मित्रांनो मार्केटला वेळ दिलाय. मार्केटकडे बघण्याचा त्याचा दृष्टिकोन तुमच्यापेक्षा थोडासा वेगळा आहे. तो मार्केटकडे ऍज अ बिझनेस म्हणून बघतोय आणि तुम्ही एक गॅम्बलिंग म्हणून बघताय. तुम्ही फक्त एका दिवसाचा प्रॉफिट मला कसं कमवता येईल किंवा एक दिवस मी मार्केटमधून पैसे कसे कमवू शकतो एवढाच फक्त तुमचा फोकस आहे. म्हणून तुमच्याकडे काय ना एक ग्रीड, एक लालच तुमच्यामध्ये तयार होते. बट एक मार्केटमध्ये जो प्रॉफिटेबल ट्रेडर आहे त्याच्या कधीही असं ग्रीड किंवा लालचने तो मार्केटमध्ये ट्रेडिंग करत नाही. प्रॉपर बिझनेसमॅनच्या माइंडसेटने त्याची मार्केटमध्ये ट्रेडिंग होत असते. त्याच्यामुळे त्याला लॉस झाला किंवा प्रॉफिट झाला सुद्धा तो जास्त त्या लॉसला प्रॉफिटला अटॅच होत नाही. थोडक्यात काय तर तो इमोशनने मार्केटमध्ये कधीच ट्रेडिंग करत नाही. तो प्रॉपर त्याच्या सेटअपवर, त्याचे रिस्क मॅनेजमेंट, त्याचं मनी मॅनेजमेंट या सगळ्या गोष्टी फॉलो करूनच मार्केटमध्ये ट्रेडिंग करतोय. आणि एक लॉस मेकिंग ट्रेडर जे 95% लोक मार्केटमध्ये लॉस करतात ते फक्त इमोशन मध्ये ट्रेडिंग करत असतात. म्हणजे माझा जर एक ट्रेड मी प्लॅन केला, त्याच्यामध्ये जर मला प्रॉफिट झाला तर दुसऱ्या ट्रेडमध्ये मला अजून डबल कसा प्रॉफिट होईल किंवा तिसऱ्या ट्रेडमध्ये मी अजून माझे पैसे ट्रिपल कसे करणार, डबल कसे करणार, याच्यावरती त्यांचा जास्त फोकस असतो. पण बिझनेस म्हटल्यावरती मार्केटमध्ये लॉस आणि प्रॉफिट हा होणारच आहे हेच त्यांच्या लक्षात येत नाही. लॉस ऍक्सेप्ट न झाल्यामुळे इथे बरेच ट्रेडर असे आहेत की एका दिवसामध्ये की मी सकाळपासून एवढे ट्रेड प्लॅन केलेत, एवढ्या ट्रेडमध्ये मी एवढं प्रॉफिट केलं होतं, बट आता मला का लॉस झालाय, हा लॉसच त्यांना ऍक्सेप्ट होत नाही. आणि म्हणून बऱ्याचदा ते ओव्हर ट्रेडिंगमुळे मार्केटमध्ये आपलं पूर्ण कॅपिटल सुद्धा वायपआउट करताना दिसतात. किंवा बऱ्याच लोकांनी मार्केटमधून तेव्हाच एक्झिट घेतली जेव्हा त्यांनी पूर्ण ओव्हर ट्रेडिंग मध्ये त्यांचं कॅपिटल पूर्ण वाईप आउट केलं. हीच 2-3 कारण आहेत मित्रांनो, जर मार्केटमध्ये कंटिन्युअसली तुम्हाला लॉस होतोय तर हीच 2-3 कारण आहेत. आता एक लक्षात घ्या की तुम्हाला जर मार्केटमधून कन्सिस्टन्सी प्रॉफिट करायचं तर आधी कन्सिस्टन्सी या शब्दाचा अर्थ लक्षात घ्या. कन्सिस्टन्सी म्हणजे असं नाहीये की तुम्ही मार्केटला खूप वेळ दिलाय म्हणजे तुम्ही रेग्युलर मार्केटमधून प्रॉफिट कराल. पण हा एक मात्र नक्की, एका सेटअपला फॉलो करून जर तुम्ही कंटिन्युअसली त्याच सेटअपवरती ट्रेडिंग करताय तर नक्कीच मित्रांनो तुम्ही मार्केटमधून कन्सिस्टन्सी प्रॉफिट करू शकता. एका सेटअपची ॲक्युरेसी 100% कुठल्या सेटअपची नसते, त्याच्यामुळे तुम्ही 1:1, 1:2 रिस्क रिवॉर्डने जरी एका सेटअपवरती काम करताय तरी सुद्धा मित्रांनो तुम्ही मार्केटमधून चांगलं प्रॉफिट करू शकता. फक्त एक लक्षात ठेवा, कुठलाही सेटअप जर तुम्ही फॉलो करताय त्या सेटअपची आधी तर ॲक्युरेसी लक्षात घ्या की 100% तुम्हाला मिळणार नाही. 60-70% जरी ॲक्युरेसी असेल तरी सुद्धा 1:2 जर रिस्क रिवॉर्ड तुम्ही कंटिन्युअसली फॉलो करताय फक्त एका सेटअपवर तरी सुद्धा मित्रांनो तुम्ही मार्केटमधून चांगलं प्रॉफिट तुम्ही अर्न करू शकता. दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे रिस्क रिवॉर्डलाच धरून एक महत्वाची गोष्ट म्हणजे जेव्हा आपण रिस्क रिवॉर्ड फॉलो करतो तेव्हा तुमचा स्टॉप लॉस हा नेहमी तुमच्या सिस्टमवरती असला पाहिजे. कधीच आपला स्टॉप लॉस हा माइंडसेटमध्ये नसला पाहिजे. कारण आता जर मार्केटचं तुम्ही स्ट्रक्चर बघता तर एक एक कॅन्डल 300-400 पॉईंटची एक एक कॅन्डल क्रिएट होते. आता लॉट साईज चेंज होते, परत प्रीमियमचे टिके वाढतात आहे, कमी होतात आहे, मंथली एक्सपायरी चेंज झाली आहे वीकली वीकली वरून. त्याच्यामुळे काय होतं ना, मार्केट थोडं अनसर्टेन मुवमेंटमध्ये, सो एक एक कॅन्डल 300-400 पॉईंटची सुद्धा आपल्याला पाहायला मिळते. अशा वेळी काय होतं, जर तुमचा स्टॉप लॉस सिस्टम वरती नसेल तर तुम्हाला तुमच्या अपेक्षेपेक्षा जास्त एवढा लॉस तुम्ही एक्सपेक्ट करत होता मार्केटकडून पर्टिक्युलर ट्रेडमध्ये, त्यापेक्षा डबल ट्रिपल लॉस जर तुम्हाला स्क्रीनवर दिसायला सुरुवात झाली, त्याच्यामुळे तो ट्रेड आपण मॅन्युअली एक्झिट नाही करू शकत. इव्हन एवढी आपली हिंमत होत नाही.
कारण लॉस आपल्याला अपेक्षेपेक्षा जास्त दिसतो. म्हणून नेहमी मित्रांनो एक लक्षात ठेवा, मार्केटमध्ये जर तुम्ही ट्रेडिंग करताय तर तुमचा स्टॉप लॉस हा नेहमी सिस्टम वरती असला पाहिजे. माइंडसेट मध्ये जर तुमचा स्टॉप लॉस आहे तर त्या स्टॉप लॉसला मार्केटमध्ये काहीही व्हॅल्यू नाही. तुमचा स्टॉप लॉस हा नेहमी सिस्टम वरती असला पाहिजे. अजून एक म्हणजे तुम्ही जर सिस्टम वरती स्टॉप लॉस ठेवताय, रिस्क रिवॉर्डला फॉलो करताय, प्रॉपर तुम्ही सेटअपला फॉलो करून ट्रेड करताय, तर एक लक्षात घ्या, हा एक सेटअप रिस्क रिवॉर्डला फॉलो करून जर तुम्ही मार्केटमध्ये ट्रेडिंग करताय तर या एका सेटअपने तुमचे पैसे एका दिवसात डबल कधीच होणार नाही. अशी जर तुमची अपेक्षा असेल की मी रोज एकच रूल फॉलो करतोय, रोज एकच सेटअप फॉलो करतोय, रिस्क रिवॉर्डला फॉलो करतोय, तर तुमचे पैसे एका दिवसात डबल होतील, हे कधीच होणार नाही. इव्हन हे शक्य सुद्धा नाही. जरी समजा एखाद्या दिवशी बाय चान्स कधीतरी तुमचं कॅपिटल डबल होतोय तर तो फक्त एक तुमच्या नशिबाचा भाग समजा, एक तुम्ही लक बाय चान्स तुम्ही त्या ट्रेडमध्ये तुमचे पैसे डबल केले असं तुम्ही समजू शकता. पण तुम्ही जर तो स्किलचा भाग समजत असाल की माझ्यामुळेच हे झालंय, मीच माझी एंट्री परफेक्ट होती, मीच माझा सेटअप फॉलो केला होता, स्वतः जर तुम्ही त्या गोष्टीचं क्रेडिट घेताय तर मित्रांनो येणाऱ्या काही दिवसात तुम्ही मार्केटमधून कमवलेले पैसे म्हणजे तुमचं कॅपिटल जे तुम्ही एका ट्रेडमध्ये डबल ट्रिपल केलं होतं ते कॅपिटल तुम्ही एकाच ट्रेडमध्ये परत मार्केटला देऊ शकता. त्याच्यामुळे मार्केटमध्ये जेव्हा अनसर्टन मुवमेंट येते तेव्हा त्या मुवमेंटचं क्रेडिट स्वतःवरती कधीच घ्यायचं नाहीये. तुम्ही फक्त रिस्क रिवॉर्डला फॉलो करताय, मनी मॅनेजमेंटला फॉलो करताय, तुमच्या सेटअपला फॉलो करताय, तुमची रिस्क तुम्हाला माहिती आहे, याचं तुम्ही क्रेडिट घेऊ शकता. पण मार्केट जर तुम्हाला अपेक्षेपेक्षा जास्त जेव्हा प्रॉफिट देतं किंवा मार्केटमध्ये अपेक्षेपेक्षा जास्त जेव्हा तुमच्या फेवरमध्ये मुवमेंट येते तेव्हा त्याचं क्रेडिट तुमचं कधीच नसतं. ओके, तो एक तुमच्यासाठी बोनस पॉईंट असतो. त्याच्यामुळे हे नेहमी लक्षात ठेवा. अनेक वेळा काय होतं, मी रेग्युलरली सेटअपला फॉलो करतोय, मी रिस्क रिवॉर्डला फॉलो करतोय, प्रॉपर माझ्या क्वांटिटीने मी ट्रेडिंग करतोय, म्हणून मला मार्केटमध्ये चांगलं प्रॉफिट झालंय असा काही वेळा समज होतो आणि त्याच्यामुळे आपल्याकडून नकळतपणे ओव्हर ट्रेडिंग होते, आपली क्वांटिटी वाढते आणि हेच मित्रांनो ट्रेडिंगमध्ये लॉस होण्याचं खूप मोठं कारण होतं. कारण की काय ना, आपण आपल्या नकळत आपली जी कॉन्फिडन्स लेवल आहे ती आपली हाय होते, तर हीच आपल्याला मार्केटमध्ये नाही व्हायला पाहिजे. यासाठी मित्रांनो तुम्हाला ट्रेडिंग जर्नल बनवायचं आहे. ट्रेडिंग जर्नल म्हणजे काय, तुमच्याकडे जर कम्प्युटर लॅपटॉप असेल तर तुम्ही एका फाईलमध्ये सुद्धा या सगळ्या गोष्टी नोट डाऊन करू शकता. इव्हन मोबाईलमध्ये जरी तुम्ही ट्रेडिंग करताय तरी आता बरेचसे असे ऍप्लिकेशन अवेलेबल आहेत. एखादं नोटपॅड तुम्ही डाउनलोड करू शकता प्ले स्टोअर वरून, किंवा तुम्ही जर एक डायरी जर तुम्ही कॅरी करताय तर बेस्ट राहील, कारण डायरीवरती तुम्ही अशा काही गोष्टी लिहू शकता ज्या तुम्ही कदाचित तुमच्या सिस्टम लॅपटॉप किंवा तुमच्या मोबाईलच्या नोटपॅड ऍप्लिकेशन मध्ये तुम्ही नाही लिहू शकत. या गोष्टी तुम्ही तुमच्या डायरीमध्ये लिहू शकता. म्हणजे ट्रेड घेतल्यानंतर सायकोलॉजी वगैरे कशा प्रकारे तुमची थिंकिंग होती हे सगळं तुम्ही डायरीमध्ये लिहू शकता. त्याच्यासाठी ट्रेडिंग जर्नल नक्की कॅरी करा.
या सगळ्या गोष्टी जर मित्रांनो तुम्ही येणाऱ्या काही दिवस फक्त पुढचे 2-4 महिने जरी फॉलो करताय तर तुम्ही सुद्धा मित्रांनो मार्केटमध्ये सक्सेसफुल ट्रेडर नक्की बनू शकता. I hope मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओमध्ये सांगितलेल्या गोष्टी नक्कीच तुम्ही फॉलो करा, याचा रिझल्ट तुम्हाला नक्कीच पॉझिटिव्ह मिळेल. अजून काही मित्रांनो ट्रेडिंग बद्दल शंका असतील, काही प्रश्न असतील, ट्रेडिंग तुम्हाला माझ्यासोबत राहून शिकायचं असेल तर नक्की मला खाली व्हॉट्सअपला तुम्ही मेसेज करू शकता. खाली मी व्हॉट्सअप नंबर दिलाय, सोबत आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक सुद्धा दिली. टेलिग्राम चॅनलला जर तुम्ही जॉईन झाला नसाल तर टेलिग्रामला नक्की जॉईन व्हा, कारण टेलिग्रामवरती मी स्विंग ट्रेडिंगचे काही स्टॉक्स वगैरे सुद्धा तुमच्यासोबत शेअर करत असतो. चला तर मित्रांनो आजचा व्हिडिओ आपण इथेच एंड करूया. भेटूया मित्रांनो अशाच एखाद्या नॉलेजफुल व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.